काव्यरसिक मित्रांना नमस्कार. मित्र हो, एका अस्वस्थ रजनीला या काव्यसंग्रहातली ही एक कविता. कवी पीयूष बिडवई, काव्यवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया एका अस्वस्थ रजनीला. नमस्कार. येतोय का आवाज? थांब जरा, मला बोलू दे आज. पंचग्रह हे ओलांडून तुझं ध्वनी मिळणे कठीण. पंचग्रह हे ओलांडून तुझं ध्वनी मिळणे कठीण, जणू हे अशक्य प्राय त्या सात अब्जावरून. आज अस्वस्थ झालो फार, आज अस्वस्थ झालो फार, तुझ संगे बोलायास अधीर, यथाशक्य जवळ आलो. आज अस्वस्थ झालो फार, तुझ संगे बोलायास अधीर, यथाशक्य जवळ आलो चतुरब्ज अंतरावर. सोडून माझ्या पथाया, आजन्म माझ्या व्यथाया, इथवर आलो मी रे तुझ सारे सारे कथाया. सोडून माझ्या पथाया, आजन्म माझ्या व्यथाया, इथवर आलो मी रे तुझ सारे सारे कथाया. भास्करामुळे जिवंत आहे आधीपासून जाणत आलो. भास्करामुळे जिवंत आहे आधीपासून जाणत आलो, ते मानो न मानो त्यांना तीर्थरूप मानत आलो. भास्करामुळे जिवंत आहे आधीपासून जाणत आलो, ते मानो न मानो त्यांना तीर्थरूप मानत आलो. जन्मापासून बाबांचा मजवर हा राग कशाचा आहे? जन्मापासून बाबांचा मजवर हा राग कशाचा आहे? मी लहान तरी परका, मी लहान तरी परका त्यांना बुधड्याजवळचा आहे. तेजस्वी शुक्रदादा नंतर जरी फार हुशार आहे, तेजस्वी शुक्रदादा नंतर जरी फार हुशार आहे, तसे अनुकूल त्याच्यावरती वातावरण फार आहे. पृथ्वीताईकडे ते कौतुकाने पाहत आहेत, पृथ्वीताईकडे ते कौतुकाने पाहत आहेत, त्यांना पूजणारी माणसे कारण तिच्यावरच राहत आहेत. कधी चिडतो कधी रुसतो मंगळदादा, कधी चिडतो कधी रुसतो मंगळदादा, तरी बाबा त्यावर खुश. सर्व ग्रहांमध्ये कारण एकटा तो लोह पुरुष. कधी चिडतो कधी रुसतो मंगळदादा, तरी बाबा त्यावर खुश. सर्व ग्रहांमध्ये कारण एकटा तो लोह पुरुष. धूमकेतू सांभाळणाऱ्या गुरुबंधूंना मोठा मान. धूमकेतू सांभाळणाऱ्या गुरुबंधूंना मोठा मान. पत्रिकेत अशुभ शनिदादाला कड्यांमुळे वेगळे स्थान. युरेनस नेपच्यून या नीलबंधूवर त्यांचा अजिबातच नाही राग. युरेनस नेपच्यून या नीलबंधूवरही त्यांचा अजिबातच नाही राग. प्रखर किरणे पोहोचतच नाहीत परी मजवर ओकतात आग. प्रखर किरणे पोहोचतच नाहीत तरी मजवर ओकतात आग. कित्येक वर्षापासून मी हे दुःख साहत आलो. कित्येक वर्षांपासून मी हे दुःख साहत आलो. डोळ्यातच गोठणारे मी आसू वाहत आलो. पण तुम्ही माणसांनी मज अजूनच दुःखी केले. पण तुम्ही माणसांनी मज अजूनच दुःखी केले. या आमच्या कुटुंबातून मज सहजच हकलून दिले. मार्गात वाकडी आली माझी थोडी वेगळी कक्षा. मार्गात वाकडी आली माझी थोडी वेगळी कक्षा. का दिली तुम्ही मला विरहाची मोठी शिक्षा? माझा चंद्र सतत समोर, माझा चंद्र सतत समोर, तरी छळते अमावस्येची रात. अतिलंब वर्तुळातून फिरणे अन्य काही न या हातात. माझा चंद्र सतत समोर तरी छळते अमावस्येची रात. अतिलंब वर्तुळातून फिरणे अन्य काही न या हातात. माझ्या लघुमित्रा मी दिला त्या प्रतिसाद. माझ्या लघुमित्रा मी दिला त्या प्रतिसाद. लघुग्रह म्हणून नव्हे, हमेशा माजी ग्रह म्हणून राहील याद. केले मोकळे मन, केले मोकळे मन मम मित्रा मज सांगून सारे काही. एक सांगावयाचे राहिले तुझकडून निराशा कायम नाही. केले मोकळे मन मग मित्रा मज सांगून सारे काही. एक सांगावयाचे राहिले तुझकडून निराशा कायम नाही. सामावून घेतले इतरांना जर स्वतःत मोठ्या मनाने. सामावून घेतले इतरांना जर स्वतःत मोठ्या मनाने, तो ताज मिळेल मित्रा तुझं परत त्याच मानाने.
तो ताज मिळेल मित्रा तुझं परत त्याच मानाने. राज्यात तुझ्या तुझे वजन वाढले जर, राज्यात तुझ्या तुझे वजन वाढले जर, तुझ्या कक्षा रुंदावतील, ग्रहमालेत पडेल भर. माझ्या आशादायी वचनांनी, माझ्या आशादायी वचनांनी त्यास मोठा दिला धीर, धीराच्या आधाराने सावरला वेडा पीर. माझ्या आशादायी वचनांनी त्यास मोठा दिला धीर, धीराच्या आधाराने सावरला वेडा पीर. भावी ग्रहाने एका नीलवासियाला घातली साद, भावी ग्रहाने एका नीलवासियाला घातली साद, एका अस्वस्थ रजनीला झाला प्लुटोशी संवाद, झाला प्लुटोशी संवाद. एका अस्वस्थ रजनीला या कवितेचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. कवी Piyush Bidwai. Mobile number 9860050577. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. 8329730186.